नमस्कार मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही. आजचे युग हे स्पर्धेचे आणि धावते युग आहे. आपण कितीही मन लावून एखादी गोष्ट केली तर ती पूर्ण झाल्यावर नक्कीच आपण आनंदित होतो. पण जर आपल्याला जरासाही वेळ झाला तर दुसराच कोणी आपल्या आधी बाजी मारतो. त्यामुळे वेळ खूप महत्त्वाची आहे. त्याचे महत्त्व आपण समजून घ्यायलाच हवे. वेळेनुसार जर आपण टास्क कंप्लीट करायला शिकलो तर स्वतःसाठी सुद्धा वेळ काढता येईल. तर हे कसे करायचे, चला तर मग सुरू करूयात. जेवढा वेळ मला हा व्हिडिओ बनवायला लागला त्यापेक्षा झिरो पॉईंट फाय पर्सेंट वेळच तुम्हाला लागेल हा व्हिडिओ बघण्यासाठी. वेळेचा सदुपयोग करायला तयार आहात ना? मग कमेंटमध्ये वेळ तुमच्यासाठी काय आहे ते लिहायला विसरू नका. जर आज तुमचा वेळ चांगला आहे तर तुमच्यासाठी सगळे काही चांगले असेल, पण जर वेळ वाईट आहे तर तुमचे नातेवाईक, मित्र देखील तुमचा साथ सोडतात. जर तुम्ही तुमच्या चांगल्या वेळेत वेळेला वाया घालवत असाल तर एक वेळ असाही येईल जेव्हा वेळ तुमचा नसेल आणि तो तुम्हाला नष्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. जर तुमच्या लाईफमध्ये एखादा गोल आहे, तुम्हाला काहीतरी करून दाखवायचे आहे, तुम्हाला यश मिळवायचे आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे, तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, तर तुमच्याजवळ वेळ खूप कमी आहे. हे सगळे करण्यासाठी तुमच्याजवळ पुरेसा वेळ नाहीये. कोणत्याही कामाला यश हे ते काम सुरू केल्या केल्या मिळत नाही. त्यासाठी खूप वर्षाची प्रॅक्टिस हवी असते, खूप वर्षाची मेहनत हवी असते. त्यानंतर तुम्हाला यश मिळेल आणि त्यासाठी तुम्हाला एक एक मिनिटसुद्धा वाया घालवायचा नाहीये. पाब्लो पिकासोची एक गोष्ट तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की ते एकदा एका रेस्टॉरंटमध्ये बसले होते. तिथे त्यांना ओळखत असलेली एक महिला आली. त्यांच्याजवळ येऊन म्हणाली की मी तुम्हाला ओळखते, तुम्ही पाब्लो पिकासो आहात ना? मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकून आहे, प्लीज माझ्यासाठी एक पेंटिंग बनवाल? आणि पाब्लो पिकासोंनी त्या महिलेसाठी काही वेळातच एक पेंटिंग बनवली.
आणि ते बघून ती महिला चक्क झाली. तिला वाटले की त्यांनी उगाचच तिथून हाकलवण्यासाठी काहीही पेंटिंग बनवून दिलेली असेल. त्यामुळे ती तिथून निघून गेली. आणि जेव्हा तिने दुसऱ्यांना सांगितले की ही पेंटिंग पिकासो यांनी बनवलेली आहे, त्यावेळेस बाकीचे तिला म्हणू लागले की मी तुम्हाला पन्नास लाख द्यायला तयार आहे, ही पेंटिंग मला द्या. त्यावेळेस तिला कळून चुकले की ती पेंटिंग त्यांनी उगाचच बनवली नव्हती. त्यामुळे ती पुन्हा त्यांच्याकडे गेली आणि त्यांना रिक्वेस्ट करू लागली की मलाही अशी पेंटिंग बनवायला शिकवा. तेव्हा पिकासो म्हणाले की मी ही पेंटिंग बनवण्यासाठी खूप कमी वेळ जरी घेतला असेल तरी त्यामागे माझी तीस वर्षाची प्रॅक्टिस आहे. जर तू तुझे तीस वर्ष द्यायला तयार असशील तर मी तुला देखील अशी पेंटिंग बनवायला शिकवेल. याच प्रकारे आपण ब्रुसलीचे सुद्धा एक्झाम्पल घेऊ शकतो. ते नेहमी त्यांच्या अपोजिट असलेल्या व्यक्तीला म्हणायचे की मला तुझ्या दहा हजार मूव्सपासून खतरा नाही आहे, पण मला तुझ्या त्या एका मूव्हपासून खतरा आहे जे तू दहा हजार वेळेस प्रॅक्टिस केले आहे. याचाच अर्थ मित्रांनो, प्रॅक्टिस खूप गरजेची आहे काहीही करण्यासाठी. खूप वेळा तुम्हाला दुसऱ्यांना बघून असे वाटले असेल की त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, पण ॲक्च्युली तिथे फक्त टॅलेंट नसते, तर वर्षानुवर्षांची मेहनतसुद्धा असते, प्रॅक्टिससुद्धा असते आणि त्यामुळे आज तुमच्यासमोर ते टॅलेंटेड दिसतात. वेळ फार अमूल्य वस्तू आहे. या नशीबवान जगात लोक पैशाला फार महत्त्व देतात. फारच कमी लोक आहेत जे वेळेला फार महत्त्व देतात. आपण आपला वेळ देऊन पैसा, संपत्ती कमवू शकतो, मात्र पैसा, संपत्ती देऊन पुन्हा वेळ प्राप्त करू शकत नाही. समय से विद्या प्राप्त कर सकते हो, विद्या से समय प्राप्त नहीं कर सकते, हे तर तुम्ही ऐकलंच असेल. म्हणूनच वेळेला महत्त्व द्यायला शिका. आपल्याजवळ पैसा, धनसंपत्ती यातील काहीच नाही, परंतु वेळ आहे. तर जीवनामध्ये या वेळेला सावधानपूर्वक आपल्या उपयोगात आणले पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही वेळेला महत्त्व द्याल त्याचप्रमाणे वेळसुद्धा तुम्हाला महत्त्व देईल. तुम्ही युनिक आहात, तुमच्यासारखा दुसरा कोणीही नाहीये. त्यामुळे वेळ वाया घालवू नका, त्या वेळेचा वापर करा. आपल्यापैकी प्रत्येक जणांजवळ फक्त चोवीस तास असतात.
पण आपण त्याचा कसा यूज करतो हे आपल्यावर निर्भर असते. तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की या चोवीस तासाचा यूज करून खूप जणांनी स्वतःचे स्वप्न सुद्धा पूर्ण केले आहे. कितीतरी लोकांनी त्या यशाला मिळवले आहे ज्याच्यासाठी ते निरंतर प्रयत्न करत होते. पण या जगातील काही लोकांना या चोवीस तासाचा वापर कसा करायचा हे माहीतच नाही. त्यांना हेच माहिती नसते की हा दिवस कुठे कसा पूर्ण झाला. आणि जेव्हा ही वेळ त्यांच्या हातातून निघून जाते तर त्यांना खूप पछतावा होतो. अशा वेळेला ती लोक फक्त हाच विचार करतात की कदाचित मी ते काम आधीच केले असते, बरे झाले असते, मी हे केले असते, मी ते केले असते, जर मी ते केले असते तर माझे सुद्धा भविष्य आता चांगले असते, माझ्याजवळ देखील ते सगळे असते जे मला पाहिजे होते. मित्रांनो, आपल्या वर्तमानाचा काळ आपण कसा यूज केला पाहिजे हे मी तुम्हाला गौतम बुद्धांच्या गोष्टीतून सांगणार आहे. न भूतकाळ, न वर्तमान काळ, न भविष्यकाळ, कशाचीही चिंता न करता आपण कसे जगले पाहिजे. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला ही गोष्ट आवडली तर तुम्ही याला लाईक देखील करा. ही गोष्ट खूप आधीची आहे. एके दिवशी महात्मा बुद्ध वैशाली नगरीत विहार करत होते आणि विहार करत असतानाच ते त्यांच्या भिक्खूंना म्हणाले की भिक्खू हो, तुम्ही सावध राहा. येणाऱ्या तीन महिन्यानंतर मी स्वतःचा महापरिनिर्वाण करून घेणार आहे. निर्वाणचा अर्थ असतो शरीर त्यागणे. पुढे ते त्यांच्या भिक्षूंना म्हणाले, माझ्या जाण्याची वेळ जवळ आली आहे आणि आता मला जावे लागेल. तुमच्याजवळ आता फक्त तीनच महिने राहिलेले आहेत. जे पण तुम्हाला करायचे आहे ते करायला उशीर करू नका. तथागत बुद्धांच्या तोंडून हे सगळे ऐकल्यानंतर सगळ्या भिक्षूंमध्ये भीती पसरली. भीती पसरणे स्वाभाविक होते. ते सगळे भिक्षू विचारात बुडाले, रडू लागले. सगळे एकमेकांना बोलू लागले की आता आपले काय होणार? ज्याच्यासाठी आपण आपले सगळे जीवन समर्पित केले होते तेच आपल्याला आता सोडून जात आहेत. जे आपल्याला रस्ता दाखवणार होते त्यांची आता वेळ आलेली आहे. आता आपण पुढे कसे जगणार?
कोण आपल्याला रस्ता दाखवणार? आपले कसे होईल? या प्रकारचे खूप सारे प्रश्न त्या भिक्खूंच्या मनात येत होते आणि त्या सगळ्यांच्या मनामध्ये तथागत बुद्धांपासून दूर जाण्याची भीती वाढतच होती. पण त्या सगळ्या भिक्खूंमध्ये एक असा भिक्खू होता ज्याला तथागतांच्या जाण्याची बातमी ऐकून सुद्धा भीती वाटली नाही. तो रडला नाही किंवा त्याच्या मनात काही प्रश्न देखील आले नाही. तो त्याच्या सोबतच्या भिक्खूंसोबत सुद्धा बोलला नाही. तो फक्त हाच विचार करत होता की तीन महिन्यांनंतर तथागत बुद्ध आम्हाला सोडून जाणार आहेत, म्हणजेच ते त्यांचे शरीर त्यागणार आहेत. पण मी आतापर्यंत सत्याचे ज्ञान नाही घेऊ शकलोय. मी त्या ज्ञानापासून सध्या खूप दूर आहे. मला जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत सत्याला प्राप्त करावे लागेल, त्या ज्ञानाला प्राप्त करावे लागेल. असे होऊ शकते, जर ते नसले तर मला कोणीही पुढचा रस्ता दाखवणार नाही. त्यामुळे मला कोणत्याही परिस्थितीत तथागत बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या आधी सत्यप्राप्ती, ज्ञानप्राप्ती करून घ्यावी लागेल. हा सगळा विचार करत असतानाच ते मौन झाले. ध्यान करण्यासाठी त्यांनी त्यांची सगळी शक्ती वापरली होती. अचानक असे शांत झाल्यामुळे सगळ्यांना जाणून घेण्याची उत्सुकता होती की या भिक्खूसोबत काय झाले असावे, तो अशा प्रकारे शांत का झाला आहे? तथागत बुद्धांच्या जाण्याची गोष्ट त्यांना एवढी लागली आहे का? हे जाणून घेण्यासाठी त्यांच्यातील एका भिक्खूने त्या भिक्खूला विचारले की हे भंते, तुम्हाला काय झाले आहे? तथागतांच्या जाण्याची गोष्ट ऐकून तुम्हाला धक्का पोहोचला आहे का? की तुम्ही तुमचा आवाजच हरवून बसलात? तुम्ही रडत का नाही? तुम्ही आमच्याशी काही बोलत का नाही? तुमच्या या स्थितीला बघून आम्ही सगळेच खूप चिंतेत आहोत. त्या भिक्षूंच्या या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतरही या भिक्षूने काहीच उत्तर दिले नाही. बाकीचे भिक्षू हे सगळे बघून घाबरले होते. त्यांना वाटत होते की हे भिक्षू वेडे तर नाही ना झाले? हा धक्का एवढा मोठा होता की कोणीही वेडे होऊ शकत होते. ज्यांच्या चरणामध्ये सगळ्यांनी त्यांचे जीवन समर्पित केले होते, त्यांच्या जाण्याची खबर ऐकून हा धक्का पोहोचणे स्वाभाविकच होते.
पण तरी देखील ते भिक्खू गप्प होते. त्यांनी कोणत्याही भिक्षूच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर दिले नाही. सगळ्या भिक्षूने खूप प्रयत्न केले की ते भिक्खू काहीतरी बोलतील, पण त्यांनी एकही शब्द तोंडातून काढला नाही. बघता बघता ही गोष्ट तथागत बुद्धांजवळ पोहोचली. तथागत बुद्धांनी त्या भिक्षूला स्वतःजवळ बोलून घेतले आणि त्यांना त्याचे कारण विचारले. भगवान बुद्धांनी विचारताच त्या भिक्खूने भगवान बुद्धांना सगळे काही सांगितले आणि शेवटी त्या भिक्खूने भगवान बुद्धांकडून आशीर्वाद मागितला आणि म्हणाले की मला आशीर्वाद द्या की मी या संकल्पाला पूर्ण करू शकेल. मी तुम्ही जाण्यापूर्वी तुमचा निरोप घेण्याआधी सत्याला प्राप्त करू इच्छितो, ज्ञान प्राप्त करू इच्छितो. ते भिक्खू मृत्यूची मागणी करत नव्हते, ते त्या अहंकाराची गोष्ट करत होते जे त्यांच्या आतमध्ये होता. तो त्यांच्या परमसत्याला प्राप्त करण्याच्या मध्ये येत होता. पुढे ते भिक्खू भगवान बुद्धांना म्हणाले, हे बुद्ध, मी माझे प्राण सुद्धा देऊ शकतो, फक्त मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मी आता कोणाशीही काहीही बोलणार नाही, ना मी जेवण करेल, नाही मी पाणी पिणार. मी माझी पूर्ण ऊर्जा, माझी पूर्ण शक्ती फक्त ध्यान साधना करण्यासाठी घालवेल आणि सत्याची प्राप्ती करेल. माझ्याजवळ फक्त आता तीन महिने राहिलेले आहेत, त्यापेक्षा जास्त वेळ माझ्याजवळ नाहीये. आणि जसे की तुम्ही म्हणाले आहात की भिक्षू आता सावध राहा आणि जे करण्यायोग्य आहे तेच करा, त्यामुळे हे बुद्धा, मी तेच करत आहे जे मला योग्य वाटत आहे, जे करण्याच्या योग्य आहे. भगवान बुद्धांनी त्या भिक्षूची सगळी गोष्ट ऐकली आणि मग त्यांना हसून आशीर्वाद दिला आणि सोबतच त्यांनी बाकी भिक्षूंना सुद्धा सांगितले, जो माझ्यावर प्रेम करतो, जो माझ्याप्रती स्नेह ठेवतो, तो माझ्याशी जोडलेला आहे. हेच तर होते जे मी बोललो होतो की भिक्षू हो, जे करण्यायोग्य आहे ते करा. तर आता तुम्हीही तेच करा जे करण्यायोग्य आहे, कारण रडून काहीही होणार नाही. या संसारात एक ना एक दिवस सगळ्यांना जायचे आहे. तुम्ही तर तुमचे अर्ध्यापेक्षा जास्त जीवन रडून असेच वाया घालवले आहे. तुम्ही आरडाओरडा करून फक्त विचारच करत राहाल.
तुम्ही आता काहीही केले तरी माझे जाणे तर निश्चित आहे आणि तुम्ही याला बदलू शकत नाही. पण हा, आताच्या घडीला रडून रडून तुमचा किमती वेळ व्यर्थ घालवू शकता. पण माझी एक गोष्ट हमेशा लक्षात ठेवा की हे अश्रू तुमच्या काही कामी येणार नाही. ह्या भिक्खूने योग्य केले आहे. त्याने त्याच्या मौनची बोट बनवली आहे. तो त्याच्या बोटीमधून पुढे निघून जाईल आणि सत्याची प्राप्ती देखील करेल. तर तुम्ही सुद्धा अश्रू न गाळता तुमची बोट तयार करा. ध्यानीचा अर्थच हा असतो की ज्याने ध्यान साधना करून विजय हासिल केला आहे. माझ्याप्रती श्रद्धा त्याची नाहीये जो माझे पाय पकडतो, माझ्यासमोर फुलं अर्पण करतो, माझी पूजा करतो. तर माझ्याप्रती त्याची श्रद्धा आहे जो ध्यान साधना करतो, स्वतःमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो. आणि ध्यान हेच माझ्या प्रेमाची कसोटी आहे. त्यामुळे रडून काहीही होणार नाही. जर करायचेच आहे तर स्वतःचा वेळ चांगल्या गोष्टीत घालवा आणि त्यासाठी ध्यान साधना करा, कारण आता जास्त वेळ राहिलेला नाहीये. त्यामुळे या वेळेला व्यर्थ वाया घालू नका. या वेळेचा योग्य वापर करा. तथागत बुद्ध म्हणतात की एकांताचा आनंद घ्या, एकांताचा रस प्या आणि तो रस पिऊन माणूस निडर होतो. त्याला कोणत्याही गोष्टीचे भय नसते. आणि एकांताचा अर्थ असतो की स्वतःमध्ये बुडून जा, स्वतःला ओळखा, एकाग्र व्हा आणि सगळ्या बंधनातून मुक्त व्हा. बाहेर तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे संबंध मिळतील, नाते मिळतील, पण एक संबंध तुम्ही तुमच्या अंतःकरणाशी सुद्धा ठेवा. बाहेरील सगळे नाते तुम्हाला फक्त दुःख देतील, पण अंतर्मनाशी ठेवलेलं नातं तुम्हाला कधी दुःख देणार नाही. ज्याच्या शोधासाठी तुम्ही भिक्षू बनले आहात, ज्याची शोध तुम्ही बाहेर करता आहात, यासाठी तुम्ही बाहेर भटकता, ते सगळे तुम्हाला तुमच्या अंतःकरणात मिळेल. आता फक्त तुम्ही रडत आहात, आरडाओरडा करत आहात, दुःखात आहात, कारण तुम्ही माझ्याशी फक्त बाहेरूनच नातं बनवलेलं आहे, पण स्वतःमध्ये स्वतःच्या अंतःकरणाशी तुम्ही संबंध नाही बनवला आहे.
जर तुम्ही संबंध बनवला असता तर तुम्हाला आज या गोष्टीचे दुःख झाले नसते, तुम्ही रडले देखील नसते आणि आरडाओरडा देखील केला नसता. त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की एकांताचा रस प्या. एकांताचा रस जर तुम्ही प्याल तर तुम्ही निडर व्हाल, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची भीती नसेल. मग कोणी असो वा कोणी येवो किंवा जावो, तुम्हाला काहीच फरक नाही पडणार. कमीत कमी तुमच्या सोबत असलेल्या भिक्खूकडूनच शिका आणि त्याच्याच अनुसरण करा, त्यालाच लक्षपूर्वक बघा. त्याने त्याच्या जीवनाचा नवीन प्रवास सुरू केला आहे, कारण त्याला माहीत आहे की त्याच्याजवळ ते खूप कमी आहे आणि त्याला या कमी वेळेत निर्धारित लक्ष प्राप्त करायचे आहे. आणि दुसरीकडे तुम्ही आहात जे रडण्यामध्ये स्वतःचा वेळ वाया घालवता. यातून जास्तीत जास्त तुम्हाला फक्त सहानुभूती मिळेल, पण सहानुभूती मिळून सुद्धा काही होणार नाही. जर तुम्हाला तुमचे जीवन बदलायचे आहे तर योग्य कर्म करा. जो वेळ तुम्हाला मिळाला आहे त्याचा वापर करा. त्यामुळे त्या भिक्खूसारखाच तुम्ही सुद्धा तुमच्या वेळेचा वापर करून जे तुमचं लक्ष आहे त्याला प्राप्त करा. तर मित्रांनो, भगवान बुद्धांच्या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की वेळ ही सगळ्यांसाठी इक्वल असते. कोणी त्या वेळेचा योग्य वापर करतो तर कोणी त्याला व्यर्थ घालवतो. ज्या प्रकारे त्या भिक्खूने स्वतःशी ठरवले होते की त्याला सत्यप्राप्ती करायची आहे आणि त्याच्याजवळ फक्त तीन महिनेच आहेत, तर तो त्यासाठी त्याच क्षणापासून सज्ज झाला आणि त्यासाठी त्याने गौतम बुद्धांपासून आशीर्वाद सुद्धा घेतला. या पलीकडे बाकीचे असेच करतात की वेळ असून सुद्धा त्याचा उपयोग करत नाही आणि त्यांना मिळालेल्या वेळेचा उपयोग फालतूच्या गोष्टींसाठी करत असतात. आणि असे होण्यामागचे देखील कारण आहे की त्यांच्याजवळ कोणते लक्षच नसते, त्यांनी त्यांचा गोल सेट केलेला नसतो. जर तुम्हाला माहितीच नाहीये की तुम्हाला जायचे कोठे आहे, तर तुमचा लक्ष काय आहे, तुमचा गोल काय आहे, तर तुम्ही त्याची तयारी कशी कराल? याआधी वेळेबद्दल तुम्ही खूप सारे सुविचार ऐकले असेल किंवा बोलले देखील असेल.
पण आपल्यापैकी असे किती जण आहेत जे खरंच त्या वेळेचा वापर चांगल्या पद्धतीने करतात? माझ्या हिशेबाने अशा लोकांची संख्या खूपच कमी असेल जे वेळेचा वापर चांगल्या पद्धतीने करू इच्छितात. असे खूप कमी लोक असतील जे वेळेचा वापर करून त्यांच्या गोलला निश्चित करण्याचं ध्येय बाळगतात. जर तुम्ही त्यापैकीच एक आहात तर तुम्हाला यश मिळवण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. आणि तुम्ही त्यापैकी एक बनू इच्छिता तर तुम्हाला टाईमच्या प्रत्येक सेकंडच्या व्हॅल्यूला समजून घ्यावे लागेल आणि त्याला योग्य प्रकारे वापरावे लागेल. तुम्ही तुमचा एक टाइम रिमाइंडर सुद्धा ठेवू शकता. एखाद्या कामाला पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो हे सुद्धा सेट करू शकता. त्यामुळे तुम्हाला देखील कळेल की माझा वेळ कोणत्या कामासाठी किती खर्च होत आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही एका दिवसामध्ये भरपूर काम करून स्वतःसाठी सुद्धा वेळ काढू शकता. टाइम लिमिट असल्यामुळे तुम्हाला तुमचे काम लवकरात लवकर पूर्ण करता येईल. यानंतर तुम्ही एक अशी लिस्ट बनवू शकता ज्यामध्ये सोपे काम आणि अवघड काम अशी विभागणी करून जे काही तुमचे काम आहे ते लिहू शकता. सकाळचा वेळ हा सगळ्यांसाठी स्फूर्तिदायक असतो, एनर्जेटिक असतो आणि त्यामुळेच जे अवघड काम आहेत ती सगळी सकाळी करून घेतली तर बऱ्यापैकी तुमचे ओझे सुद्धा कमी होईल. ही अवघड कामे करायला कंटाळवाणी जरी असली तरी त्याला टाळू नका. सकाळीच ती पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर सोपे काम तुम्ही दिवसभरात पूर्ण करू शकाल. लिस्ट बनवण्याचा आणखीन एक फायदा आहे, तो म्हणजे तुम्हाला कोणते काम जास्त गरजेचे आहे व कोणते काम गरजेचे नाही हे देखील पडताळता येईल आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या कामाला सुद्धा महत्त्व देऊ शकता. याच सोबत तुम्ही एक प्लॅन सुद्धा बनवू शकता. आता हा प्लॅन पुढच्या आठवड्याभराचा असेल किंवा फक्त एका दिवसाचा हे तुमच्यावर निर्भर आहे, परंतु हा प्लॅन बनवल्यामुळे तुमचा खूप वेळ वाचू शकतो आणि यामुळे तुमच्या कामाच्या पद्धतीमध्ये सुद्धा खूप सुधारणा होऊ शकते. तुम्ही तुमच्या कामावर फोकस्ड असाल. आता कामाचा प्लॅन तर केला आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळी कामे एकदाच कराल. एका वेळेला फक्त एक काम करा, जेणेकरून तुमचे कामावर पूर्ण लक्ष असेल आणि कोणतीही अडचण न येता ते काम तुमचं पूर्ण होईल. हे करत असताना जर बाकीचे काम जरी तुमच्या मध्ये मध्ये येत असेल तरी तुम्ही पूर्ण लक्ष फक्त एकाच कामावर द्या. बाकीचे काम हे काम झाल्यानंतर करा.
वन बाय वन काम केल्यामुळे तुमचा स्ट्रेस वाचेल आणि तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने एखादं काम पूर्ण करू शकाल. त्यानंतर तुमच्या कामाची क्वालिटीसुद्धा चांगलीच असेल. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ व्यर्थ न घालवता त्या वेळेचा चांगला उपयोग करायला शिका आणि स्वतःची कामेसुद्धा वेळेत पूर्ण करायला शिका. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सोबतच आजची गोष्ट जर आवडली असेल तर दुसऱ्यांना शेअर करायला विसरू नका. नमो बुद्धाय लिहायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.